कॅरम खेळतो.
खेळा खेळा, कॅरम खेळा.
खेळ.
वरती बघतो दहा मिनिटं झोपला का लागला खाली अजून.
अरे लय भारी लागते.
हे पहिले लाव.
काय आहे काय?
वरती मस्त.
हा वरती ना दुपारी गेलो ना, असली गार हवा येत होती ना तिकडनं, बापरे.
आता तर असं दोन मिनिटं झोपत लागते लगेच.
पावसाळ्यात काय भारी मजा येते
काय लावून?
लाईव्ह
मम्मी.
हा.
हम्म. दर पिलू आप्पाच्या तिथं जा, आप्पाला म्हणावं युट्यूब मम्मीला बघा लाईव्हला आली. आप्पा करत असतील क्राईम पेट्रोलचे व्हिडिओ डाउनलोड. हॉटस्पॉट भेटलं की आप्पा डाउनलोड करून ठेवतात ना.
नेट का चाललं जिओचं काय माहिती.
अरे हे आता दोन आहे का?
अरे काय माहिती जिओला काय प्रॉब्लेम झाला.
मी येतो.
हे हे खेळतात मॅच.
चला या लाईव्हला पटपट. झालं का जेवण?
सगळे.
साडे दहा वाजलेले ऑलरेडी, सगळ्यांचं जेवण झालेलं असेल.
माईक माईक घे ना.
आणि आमच्या घरी बघा काय चालू आहे, कॅरम खेळताय. आता आमचे जेवण वगैरे
असं ना.
पहिल्या चला
झाले.
असं.
तुझं पहिला लेटर बी.
खेळ.
व्ही व्ही लेटर बनवला.
पप्पांनी
Vidya Tayade ब्लॉगचा व्ही लेटर बनवला.
पप्पांनी
पप्पांनी बनवला.
अजून कुणाची खेळ?
अंबर नीला ना नीला रा, नर नीला नर म म म र. अरे ते हे नाही आहे ना, पावडर नाही आहे. पावडर नाही इथं नाही का पावडर?
निरमा पावडर आण, निरमा पावडर, कपड्यांची पावडर आण,
ठेव.
निरमा.
नाहीतर भांड्यांची पावडर आण त्याच्यावर टाकायला, कॅरमवर टाकायला भांड्यांची पावडर टाकणार आम्ही आज.
जोरात.
तुमच्याकडे आहे का अशी भांड्यांची पावडर?
हे बघा भांड्यांची पावडर.
हम्म. लाईव्हला कोण आलेला आहे कमेंट करून सांगा प्लीज. कमेंट करा. जेवण झालं का? हाय काहीतरी.
नमस्कार पडला कसकस लागते.
ओ हो निलेश दादा तुम्ही का? Welcome माझ्या लाईव्हमध्ये दादा, तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये.
या गेल्या वाटे.
जेवण झालं का दादा तुमचं?
तुला नाही का?
ए
हां आत्ता नाव पण सांगू का?
आता पैसे लागणार.
नाही नाही, नाव नका सांगू तुम्ही, गरिबांचे निलेश साबळे माहिती आहे.
ओ
हे बघा दादा आमच्या इथं
के
गोपाळ तायडे.
एकावर
गुड नाईट.
काय
एवढ्या लवकर का गुड नाईट?
तिथं दोन मोबाईल वर झाले.
हो गया.
हम्म. हे बघा आमच्या इथं कॅरम खेळायचा कार्यक्रम चालू आहे.
शून्य.
हो दादा मला माहिती आहे तुम्ही लाईक करता, लाईव्हला आले म्हणजे पहिलं तुम्ही लाईक करता, मला माहिती आहे दादा, तुमचं पहिलं लाईक असते.
अंबर नीला.
प्रतीक्षा तायडे मज्जा चलिए, किधर चलिए मज्जा?
काय की
प्रतीक्षा तायडे किधर चले आप मज्जा मज्जा करने?
आ.
बापू दादा,
प्रतीक्षा तायडे भोरमध्ये. अच्छा, भोरमध्ये मजा चालू आहे तुमची.
बघ दादा,
एकावर एक मारतोय.
बघ दादा, बघ.
जेवण झालं का तुमचं सर्वांचं?
नाही.
आ मीच.
संपलं संपलं आता सगळं संपलं.
आमित.
माझा नाही चुटके.
टाका एक नाही टाक.
आणि बाद झालं दोन काहीतरी.
निलेश चौधरी ताई जेवण झाले का? हो दादा, जेवण झाले आत्ता.
अरे खेळा.
आणि विचार केला की चला लाईव्हला घेऊया. आता गावाकडे आहे ना, तर निवांत आहे,
खेळला ना
त्याच्यामुळं लाईव्हला आलेली आहे आता.
का?
नाहीतर मी रात्रीची कधी लाईव्ह वगैरे घेत नाही असं.
अंबर नीला समंदर नीला. खेळ नाही ना.
प्रतीक्षा तायडे, तुम्ही कॅरम खेळले अशी आमची इच्छा आहे.
हा.
ए बाळा, असं खेळतोय ना आपण.
नाही, मला खेळायला येत नाही कॅरम. तुमचे नाना, तुमचा भाऊ आणि ते कॅरम
हे मला लागून त्याला देतो मग मी.
नाही, त्याच्यात लाईव्ह आला, हे आला.
खेळतायत आणि आमचे आलेले आहेत, आमचे जावई आलेले आहेत आता आणि कॅरम खेळायला बसतायत बहुतेक. हो ना भाऊ?
हो.
बसा बसा कॅरम खेळायला.
आज कॅरम डे.
बसत नाही तो.
हा,
आज कॅरम डे. कारण की आम- आम्ही सगळ्यांनी पूर्ण दिवस कॅरमच
चल बोलो, कितना कितना है तेरे पास? कितना है?
आता कॅरम खेळायला बसणार.
ट्वेंटी Twenty twenty.
प्रतीक्षा तायडे, का हसताय तुम्ही? ताई निलेश चौधरी, मी एकटाच एकच टाइम जेवतो ताई, गरिबांना कुठं दोन वेळेचं जेवण मिळतं. हो ना दादा, गरिबांना फक्त सकाळचा नाश्ता, दुपारचा चहा, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण एवढंच मिळतं ना. बरोबर आहे, एवढंच मिळतं गरिबांना. प्रतीक्षा तायडे, माझ्या घरातले
तू कशी काय?
ॲबेट ना म्हणून. कुठं ॲबेट आहेत तुमच्या घरातले?
हा.
तुझा खेळ संपल्या.
आहेत कुठं आहेत? माझ्या घरातले आहेत ना म्हणून. ओके, तुमच्या घरातले आहेत म्हणून.
तुझं तुझे किती?
कुठं आहेत तुमच्या घरातले?
तुझ्याकडे गेल. हा, खेळ मग.
अच्छा, तुमच्या घरातले आहेत म्हणून तुम्ही हसताय.
एकशे दहा, एकशे दहा,
बरं बरं बरं.
एकशे दहा, एकशे दहा.
नाही.
नाही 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 नाही, मग केस दाखवतो.
तुम्ही आम्ही आम्ही पण हसतो, सगळे सगळे हसतो आम्ही. प्रतीक्षा तायडे, तुम्ही दररोज असेच माझ्या लाईव्हला या. तुम्हाला कधी वेळ असते सांगा, मी तेव्हा लाईव्ह घेणार.
ए नंतर
अहो, तुम्ही ते कुठून लावलंय?
अंबर नीला समुंदर नीला. जेवण झालं का प्रतीक्षा तायडे तुमचं?
युट्यूबला कसं
हो,
मी नाही.
अरे
अच्छा, बरं बरं. काय जेवण जेवले तुम्ही आज?
हा तिकीट हा ते वाटत आता आता वाटत की आता हा?
हा तेच की.
तुमचं हो, आमचं पण जेवण झालं, भांडी झाली आणि मग आता आम्ही लाईव्हला आलो.
मग तसं नाही.
का मारलं तिला? एवढं जोरात मारता होय? पोरगी रडल किती. <laughs>
आज आमच्या इथं पूर्ण दिवसभर कॅरम चालू होतं. थोडा वेळ झाला कॅरम चालू, थोडा वेळ झाला कॅरम चालू आणि आज कॅरम डे, कॅरम डे
कॅरम चालू, कॅरम चालू. छान. ओके, तुम्ही छान आहे.
गवर नाही जाणार.
तुमच्या घरातले सर्व कसे आहेत? बघा आमच्या घरात कसा कॅरम खेळायचा कार्यक्रम चालू आहे आत्ता रात्री साडे दहा अकराला. सगळे कार्यक्रम खेळतायत, कॅरम खेळतायत, कॅरम कार्यक्रम आणि सॉरी कॅरम खेळतायत.
कार्यक्रम इकडं लाईव्ह, इकडं ब्लॉग.
ए थांब, तू काढली नाहीस,
ए
कॅरम खेळायला
एक पण नाही काढली.
चुटकी
आता
आता का
हर्षू
तरी काढल्या.
शुभम दादा आहे.
मी हारलो.
अंबर
हे भरले की सगळे भरणार.
प्रतीक्षा तायडे, छान मज्जा करता तुम्ही. आम्ही तुमच्या तुमचं कुटुंब. हो हो, नक्कीच तुम्ही आमचं कुटुंब आहात, आम्हाला माहिती आहे.
नाही जाणार.
तुम्ही आमचं कुटुंब आहात.
अंबर नीला समन.
जाऊ ना ते.
नाही जाणार. जाणार.
नाही जाणार, पहिलेच म्हणते नाही.
नऊ जण लाईव्हला आहेत, तर नऊ जणांपैकी एकच कमेंट करतायत फक्त.
मी काय जाणार?
बाकीच्यांनी पण आपापली नावं सांगा, कोण कोण आहे लाईव्हला आत्ता,
नाही जाणार.
कुणी कुणी हजेरी लावलेली आहे माझ्या शाळेमध्ये.
Forty forty.
आ?
मला तुमच्या व्हिडिओ खूप आवडतात.
तिथंच.
हो, thank you thank you Pratiksha Tayde ताई, thank you.
एक नाही आहे तुझ्याकडे? नाही ना? नक्की खरं?
नाही.
किती आहेत?
आमच्या व्हिडिओला लाईक पण करत जा आणि व्हिडिओ कंटिन्यू पण बघत राहा. तुमच्या मैत्रिणी कोणी म्हणजे असतील त्यांना पण तुम्ही चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला लावायचं. म्हणजे तुम्ही जस तुम्हाला जसे माझे व्हिडिओ आवड आवडतात तसे त्यांना पण आवडतील.
मग सोड, मी खेळायला सोड. सोड. थांब ना.
मन मोकळेपणाने व्हिडिओ करता तुम्ही, तुम्हाला मला आवडतात. Okay, thank you thank you. असाच सपोर्ट देत राहा आम्हाला तुमचा. तुम्ही आम्हाला सपोर्ट देत राहा म्हणजे आम्ही पण
ए.
बाकी
कुठंतरी प्रगती करू.
पंधरा पहिले चाळीस काढून घेतो मग.
ठीक आहे. आता झोपता का तुम्ही?
काढले चाळीस.
चाळीस संपले आता.
एकावर एक, एकावर एक, एकावर एक. ओ
अंबर नीला समंदर. हो, Okay, good night.
दुई.
हे काय करते?
अंबर नीला समंदर नीला, नीली तेरी कहानी है, अंबर से वो चम.
पप्पा, एकावर एक छक्का, एकावर एक छक्का, छक्कावर छक्का. काय?
तुम्हाला लाईक कुठं करायचं हे जर कळत नसेल तर वरती उजव्या हाताला थ्री डॉट असतात, त्या थ्री डॉटवरती क्लिक करायचं आणि तिथं लाईकचं ऑप्शन येते, तिथं जाऊन लाईक करायचं, म्हणजे लाईव्हला लाईक पण होऊन जाईल.
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं झालं ते.
Okay, good night. अंधार आहे ना थोडा. हम्म.
नाही जाणार.
<laughs> टॉर्च.
खेळ बाळा.
कपडे घालून ये.
हे बघा, हा माझा मुलगा आहे आणि आता ह्याचं लग्न करायचंय. तर कुणाकडे असेल मुलगी लग्नाची तर त्यांनी सांगा कमेंटमध्ये.
ए ए.
काय बघून घ्या मुलाला. आता थोडा लाईट कमी आहे त्याच्यामुळं त्याचा चेहरा व्यवस्थित दिसत नाहीये.
किती आहेत ते? चाळीस.
पन्नास.
पन्नास.
मज्जा मज्जा येते गावाकडे आल्यानंतर, सगळे येतात एकत्र, खूप छान वाटते, मस्त वातावरण होते. आता तर काहीच नाही,
आमची दिदी नाही म्हणा त्याला.
दीदी नाही. आणि हे आहेत माझे सासरे. आता ऑगस्ट महिन्यामध्ये एक तारखेला एक वर्ष होईल, तेव्हापासून थोडी आम्ही मज्जा करायला थोडं हे झालेलं आहे.
एवढा
नाहीतर आम्ही अगोदर, आणि विशेष म्हणजे आमची दीदी पण नाही आहे, माऊ नाही आहे, माझी नात. आणि ते आल्यानंतर खूप छान आम्ही रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत बसलेलो असतो आणि ती आम्हाला झोपूच देत नाही. बोला म्हणते, गप्पा करा, काही पण बोला. तीन तीन चार चार वेळेस चहा बनवला जातो, सगळे चहा पितात, लहान पोरंसुद्धा जागरण करतात आमच्याबरोबर. आम्ही लय दोन तीन वाजेपर्यंत.
ही ही एक अर्ध्या चपातीवर आणलेली,
हा, <laughs> सगळे सगळे जागरण करतात, लहानपासून मोठेपर्यंत सगळे एकत्र बसतात.
ही पण एक लेडी.
ही आत्ता मोठी झाली, लहान असताना पण जागरण करायची, आत्ता मोठी झाली, आत्ता पण ती जागरण करते आमच्याबरोबर. आम्ही रात्रीच अडीच वाजेपर्यंत बसलेलो होतो बोलत सगळेजण.
इकडं आण अजून.
तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यां पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
हे तर बोलतो का तुला कसं पागल सारखं.
आणि कोण बसत नाही पाहिजे बघ.
आणि कोण आलेलं आहे लाईव्हला तेवढं प्लीज कमेंट करून हाय हॅलो जेवण झालं का असं विचारा, म्हणजे कळेल मला कोण आलेलं आहे लाईव्हला.
अरे पप्पा पप्पा नवीन चप्पल आणली, त्याची गरज पडते का?
अरे अरे, नवीन चप्पल आणली नाही का आपण?
गरज आहे का? ते चामड्याची ते काय तिथं.
आण रे इकडं.
बसला बसला, अरे अरे अरे.
मज्जा करताय.
तुला मी एवढे देतो, तू म्हण खरंच मला अर्ध्या चपातीवर आणलं, अर्ध्या चपातीवर आणलं.
हा? मला
<laughs>
जरा ती पोरगा होती ती
नाही नाही, तिला नाही, ती ती आमचीच आहे, ती आमचीच आहे.
मी नाही मी
किती येतो बाळा तुझ्याकडे?
बाय
अर्ध्या चपाती म्हणजे अर्धी चपाती कुठं ठेवलेली तिला आणायला?
एकशे वीस.
होय हो?
हा,
अर्धी चपाती कुठे ठेवलेली तिला आणण्यासाठी?
ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे.
मी धावल्याच नाही.
धरणाच्या खाली.
मी धावल्याच नाही.
हा,
एकशे वीस.
ते धरणाचं काम चालू होतं ना.
मी आव खावलेच नाही.
आमच्या इकडं भाटघरचं धरण आहे, खूप मोठं धरण आहे पेशवेकालीन.
नाही नाही, नीरा देवघर धरण,
ते पण
निरा देवा.
नीरा देवघर.
बघायला गेलो असतो. हां, नीरा धरण, नीरा नदीचे धरण आहे, खूप मोठे, खूप मस्त असते तिथं.
अण्णा
सव्वीस जानेवारीच्या वेळेस वेगळे वेगळे हे दाखवण्यात येतात तिथं.
तुम्हाला नेलं असतं तिथं दाखवायला, पण आमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळं फिरायला जायचा चान्स कमी आहे.
हे काय होत? ए सोमन्ना.
आणि इथला भोरमधला थोडा तरी ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे एका दिवसाच्या नंतर. त्यामुळे म्हणते चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे गावाकडचे पण ब्लॉग बघायला मिळतील.
आलाय.
मग आता पावडर टाकलं खाली अडकत नाही.
हा, माझे वीस रुपये होते, मला मिळले.
<laughs>
ए नाही, माझे पडलेले ते,
इकडं आणि इकडं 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 लवकर.
जा जा चुटकी चुटकी त्याचे चुटकी ते दहा दहा वाले दोन वेपर्स आण.
माझे पडलेले.
तेच की.
आता दुकान बंद झालं.
ना, अकरा वाजेपर्यंत.
मग झाले अकरा अकरा शून्य शून्य
तुला की नाही तुझ्या पप्पांकडे पैसे
अकरा.
अकरा वाजले.
झाले अकरा.
हम्म.
एक हजार एक.
एक मी आणि एक आपली हळदी दोन आपण एक मी आणि एक हळदी.
लोकेशन उडवून टाकतो आता.
दबंग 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 ए ए ए दबंग दबंग.
लय जोरात झाली नाही तर ते बरोबर तिथे उडून गेली.
किती वाढली किंमत
तेव्हा मला
ओ एक बाण में दो पक्षी.
कोणाच्या पायी हाय र हो.
तीन पक्षी.
हा.
किती झाले माझे? ऐंशी नव्वद झाले.
चार.
लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा, कळते मग लाईव्हला कोण आलेला आहे.
अंबर समुंदर नीला है तेरी.
ना.
बस बस तसं बाळा, मग तो खराब होऊन जाईल कॅरम. नाही ना हा हा तेच ना. ए मिच्छी होती इथं.
अंबर नीला समंदर.
हा तेच. हे एक दोन तीन चार पाच वीस, एकशे वीस झाले माझे. तुझेच आहेत ना?
हा.
अरे.
हरा किती करते मला खायला.
चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते रात्रीचं, है ना.
किती आहेत? तीस आणि तीस साठ आणि साठ साठ
चला,
बघा, दोन कवड्या घेत्या आतल्या.
ऐंशी नव्वद.
भांडे कोण घासते का? मम्मी का?
अगं कशाला
दिसत पण नाही तुमचा चेहरा. बघा, ही आमची गल्ली आहे.
अंधार आहे.
हम्म. हा हा हा, बाहेर कसलं गार वारा येतंय, मस्त वाटते बाहेर. असं वाटतं इथं काहीतरी टाकावं आणि इथं झोपून राहावं. इकडं अंधार आहे, इकडं बघा रस्ता.
हे लाई याच्यातली खांबावरची लाईट नाही ना ग, म्हणून अंधार आहे.
को मग सांगायचं ना त्यांना लावायचं.
या खांबावर या खांबावरचीच नाही.
हा, हो ना, इथं कोपऱ्यातलंच नाही लाईट.
नाही या खांबावर इकडचं आहे.
हम्म. चला.
हे वाटत आहे ग त्यांची.
कुणाची?
हे बघ इथं ठेवलं मगाशी चिकू भाजी नाही का दिलेली?
हम्म हम्म. बाहेर जाऊन आले बघा, फिरून आले मी.
पप्पांकडे जास्त आहे.
साठ
हा.
साठ.
सगळा किती कडक?
Hundred hundred
आणि
twenty forty fifty sixty seventy eighty ninety
और उलटा मारायचा.
nine
twenty four
अरे
twenty four twenty.
Four
ते देशपांडे भारी कॅरम खेळतो. किती आहे तुझ्याकडं?
सत्तर.
चाळीस सत्तर. यांचं
ऐंशी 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 आहेत ना? ऐंशी दहा वीस तीस चाळीस पन्नास.
साठ सत्तर ना?
अचानकच येते चार.
हम्म.
ओ
डबल ड्यू
बरोबर नाही, एका किलो झाला आपल्याकडे.
दहा नाही हा छान पहिला.
नाही, डबल ड्यू डबल ड्यू टाक.
काढले.
किती आले फक्त वीस ना? अरे बापरे.
समज आम्हा कमजोर.
डबल खेळतोय.
नाही नाही.
भीमाची सारी पोर.
जर काडवा येईल कोणी, जर काडवा येईल कोणी, भीमशक्तीच पाजू पाणी. नको समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. बघ की.
काय?
बघू मी, मला काय बघायचंय तर. बघ बघ.
राईटला झालं थोडा थंड असल्यामुळं.